ओयो ओयो, बाबा, बाबा, का मारताय तुम्ही? काय झालं बाबा? तुम्ही कशामुळे मारताय मला? हा, कारण सांगा, कशामुळे मारताय? आले आले माराय का लागलं तुम्ही? तुझ्या मारी तुझ्या, मला कारण विचारतोय तू? मला कारण विचारतोय? हा, तुला माहित नाहीये आला का तू किती किती विश्वास ठेवला मी आणि तू असं वागू शकतोय? हा, का का वागला असं सांग मला. मला पहिलं सांग, तू असं का वागला? हा, काय चुकलं त्या पुरीचं? पुरीचं काय चुकलं? हा, कुठं कमी पडली ती पोरगी तुला?
सुरेशचे बाबा, सोडा त्याला, सोडा त्याला, मारू नका. आ, मारू नका. ऐका तुम्ही, तुम्ही हो का, मी सांगितलं ना तुम्हाला, आल्याला मारू नका. त्याला विचारा आधी व्यवस्थित, कशामुळे असं केलं, का केलं? आ, आल्याला कशामुळे मारायला लागलं तुम्ही? थांबा जरा, थांबा, बोलू आपण त्यासोबत का असं केलं म्हणून.
नाही नाही, सुरेशची आई, तू बाजूला सर, नाही तर तू फटके खाशील हा? तू फटके खाशील ह्याच्यावरचं. हा, लाड आणि एडी केली तू. हा सुरेश, मला सांग फक्त, रश्मीला धोका द्यायचं कारण काय होतं? हा, का केलं असं तू? फक्त मला पहिलं सांग लवकर. हा का किती चांगलं समजत होतो तू. हा, तू सुद्धा तसाच निघाला राव. किती अक्षरशः ना मला मला असं वाटायला लागलंय ना तुम्हाला ना, मी तुला खून करतो, तुझा तुझा खून करून सनी का नाही, हा, तू रश्मीला विधवा करतो, काय हरकत नाहीये. बाबा, बाबा, ऐका तुम्ही, मी सांगतो तुम्हाला. तुम्ही तुम्ही शांत व्हा बाबा. ऐका ऐका तर तुम्ही बाबा, दोन मिनिटं.
सुरेशचे बाबा, थांबा जरा, थांबा. ती काय म्हणतो ऐकून घ्या, मग हाना त्याला, मग त्याचा जीव घ्या, काय करायचं ते करा, पण ऐका 2 मिनिटं ऐका, ती काय म्हणतोय बघू द्या, नंतर हाना त्याला, मी नाही अडवत. ऐका तर काय म्हणतोय ती.
बोल बोल, रश्मीमध्ये काय कमी होतं? तिने कुठल्या तुला कुठल्या गोष्टीची कमी केली सांग ना. हा, तू त्या पोरीला का फसवलं? माझ्या कानावर सगळं आलंय. हा, का फसवलं त्या पोरीला? हा, हे हे बघा बाबा, तो माझा पर्सनल मॅटर आहे, मी बघून घेईन. रश्मीचं माझं भांडण होत होतं, तिचं माझं पटत नव्हतं म्हणून मी असं केलंय. त्यामुळे बाबा, हे बघा, तुम्ही मला मारू नका, मी सांगितलं ना तुम्हाला.
अहो, मारू नका, थांबा की. आ, थांबा, ती काय म्हणतोय ऐका तर. बस, उठ उठ इकडं, तिथला उठ पहिला. तुझा बाप मारायला लागले अजिबात ते कुणाचं ऐकतात का? इकडं हो, माझ्या इकडे शेजारी उभा राहा आणि सांग काय सांगायचं, उठ. हा, सांग सुरेश, कशामुळे त्या रश्मीला कशामुळे फसवलं? हा, अरे ते शांताबाईचा फोन आला होता, शांताबाईने सगळं सांगितलंय. हा, आम्हाला सगळ्यांना घरी कळालंय बघ, तू काय केलं आणि काय नाही ती. का केलं असं सांग बरं. हा.
हे बघा बाबा, मी मी सांगितलं ना तुम्हाला, रश्मीचं माझं पटत नव्हतं म्हणून मी मी संजना संजय संजनावर प्रेम करत होतो, हेच खरं आहे. मारी तुझ्या प्रेम, तुझं प्रेमच बाहेर काढतो.
थांबा थांबा सुरेशचे बाबा, मारू नका पोराला, मारू नका. मारून टाकता का आता त्याला? आ, ते ते हे बघा, मी त्याला विचारते नक्की कशामुळे असं केलं, काय केलं. आ, तुम्ही तुम्ही रागामध्ये त्याला काय बोल नका. ऐका तुम्ही जरा, आ, ऐका तुम्ही. हो का, मी सांगते त्याला बरोबर कशामुळे भांडणं होते रश्मीची तुझी. आ, हे आपल्याला घरात असून कसं काय कळलं नाही? आ, सोन्यासारखी आता हो का आपल्याला नात झाली. त्याला सांगते ना, मी सांगते समजून. ऐका तुम्ही, ऐका तुम्ही, तुम्ही तुम्ही राग राग शांत करा जरा. आ, शांत करा तुम्ही. तुम्ही जावर बाहेर शालानी, जा जा, बाबांना बाहेर घेऊन जा.
काय बोलते सुरेची आई? अक्कल बिकल आहे का नाही जरा? हा, आला का सोन्यासारखी बायको आहे, सोन्यासारखी आता मुलगी झाली, सगळं प्रपंच चांगला आहे आणि ह्याला कुठलंही कुठलं खूळ कुठं आलं डोक्यात ही? हा, कुठून आलं डोक्यात खूळ? हा, ही शेण खातो का? हा, एवढं कळत नाही का आपल्याला? घरी बायको आहे, मुलगी झाली, एक चांगला सुखाने संसार चाललाय. मध्ये मधल्या काळामध्ये त्या रियासोबत जे काय फिरत होता ती बघितलं ना, संसार मोडता मोडता कसा हे झालाय ती. आणि ह्याला कसं काय ही बुद्धी कुठून सुचली ह्याला? हा, त्याच्यामुळं ह्याला आहे ना ह्याचा जीवच घेतो. बाद झालं. ह्याची आईला ह्याच्या सकाळला का सोन्यासारखी पिवळी पोरगी ती अक्षरशः रश्मी म्हणणारी कोणाच्या आदात मादात नाही का ती? हा, आणि ही असल्या पोरीच्या नादी लागलाय. हा, तुला माहिती आहे का ती काय म्हणली ती? हा, इनबाईचा फोन आला होता मला त्या शांताबाईचा. ती म्हणत होती ती लोक येणार आहे तिकडे त्या पोरीला घेऊन आणि लग्न लावून देणार इथं. काय करायचं मग? हा, त्या पोरीसोबत तू लग्न करणार आहे का? हा, आता नाही करून तर कसं चालणार? ह्यांनी घातली नाही तर हा काशी केली ना.
हे बघा, ऐका तुम्ही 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 जरा बाहेर जावा, बाहेर जावा, तुमच्या पाया पडते मी. सांगते की त्याला समजून कशामुळे अशी चूक केली, हे केली. आ हे बघा, जेवढा तुम्हाला राग आलाय तेवढा मला सुद्धा आलाय की, पण हाणून मारून काय होणार आहे सांगा बरं? त्याचा तुम्ही जीव घेऊन सनी आ त्या रश्मीचं अजून नुकसान करता का नाही सांगा बरं? आ तिला जर ही बातमी कळाली तर ती किती किती कोसळून पडेल का नाही सांगा बरं? आ ऐका तुम्ही, शांत व्हा. शालाने जा की अगं बापाला घेऊन सनी जा की, तुझा मुर्दा बसवला. आ जा ना घेऊन. हो हो आई. बाबा बाबा, चला चला बाबा. ऐका बाबा, हे बघा, आई आई सांगते ना, आई सांगते सुरेशला समजून की त्यांनी का असं वागलं म्हणून. आ बिचारी रश्मी किती चांगली बिचारी एवढी, आपल्यालाच किती पुण्य आपलं म्हणल्यावानी की एवढी चांगली भेटली आणि सुरेश असंच कसं काय वागू शकतो, कसं काय? हा बाबा, ऐका बाबा, आम्हाला पण लय राग आलाय बाबा. तुम्ही तुम्ही बाहेर चला बाबा.
ए सर माग.
अहो सुरेशचे बाबा, तिला का ढकलताय? तिची काय चुकी आहे? हा, तुमचा राग सुरेशवर आहे ना, शालेन कशाला ढकलताय आता?
मला माहित आहे सुरेशची चूक आहे. बोल लवकर सुरेश, असं का केलंस तू? हा, काय करायचं इथं राहायचं नाही. बॅग घ्यायची आणि निघायचं बघायचं, कळलं का? निघायचं बघ, ह्या घरात राहायचंच नाही आता तू. हा, निघायचं बघायचं. आणि रश्मी कशी आहे ना आसपास तू आता मित्र म्हणतो का नाही, त्या रश्मीला का नाही मी आता जातो आणि रश्मीच्या कानावर सगळं घालतो आणि रश्मीला सांगून देतो की ह्याच्यासोबत संबंध तोड आणि मी ह्याला घराबाहेर हाकललंय हे सांगून देतो मी तिला. हे बघा बाबा, तुम्ही असं काही करणार नाही. मी जे काही चूक केली ती रश्मीला असं काही सांगणार नाहीये बघा. मी तुम्हाला शपथ घालेल बघा, असं काही करू नका. तुझ्या मारी तुझ्या शपथ घालतोय तू. हा, तुझ्या आईला तुझ्या सकाळ मी एवढा हानेल ना तुला अक्षरशः. हा, आईच्या पाठीमागं लपतो, ये समोर ना तुला चांगला कसा तुडवतो बघ, कचा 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 चांगला. हा, मला शिकवतोय तू. नाही नाही, तुझं लय नाटकं झाले बघ आता. नाही, मला असं वाटलं ही जी पहिली चूक आहे त्या रियासोबत फिरवत होता, हा फिरत होता त्या पोरीसोबत, पण आता तू परत परत ते शेण खाल्लं. हा, एवढं शेण खाल्लं की अक्षरशः तू मला ना अक्षरशः मला मारायची पाळी आली, एवढं शेण खाल्लंय तू. हा, नाही जा तुम्ही आता काय करतो, इनबाईच्या घरी जातो, रश्मीला इकडे घेऊन येतो, रश्मीला सगळं सगळं खरं सांगतो मी. तू काय कशी केली ना सगळं रश्मीला सांगतो. हा, आणि तिला आहे ना तुझ्यापासून लांब तोडतो आता, बाद झालं. तिला सांगणं लय गरजेचं. येऊ दे तिला, थोडं टेन्शन आलं तर आलं, पण तिला आहे ना असं अंधारात ठेवू शकत नाही मी. जातो मी आता. बाबा बाबा ऐका तुम्ही बाबा, असं करू शकत नाही बाबा.
बाबांना सांगतो, सांग लवकर. असं रश्मीला सांगू नका म्हणाव, सांग लवकर.
अरे सुरेश मुर्दे, तुला कसं सुचलं असं? कुठे गेली होती तुझी बुद्धी? हा, अरे तुला कळतंय का? अरे कुठल्या तरी पोरीसोबत वगैरे फिरणं बिरणं किंवा तिला ती वेगळं झालं र, पण ती पोरगी गरोदर आहे आणि ती तुझ्यावर खपर फोडती या. हा, अरे काय खरं काय खोटं शालिनीने मला सांगितलं. ही शालिनीला कसं माहीत झालं ते मला माहित नाही, पण शालिनीने माझ्या कानावर घातलं या. तुला कसं कळत नाही? तर शालिनीला त्या शांताबाईने सांगितलं, कोणी सांगितलं ते माहित नाही. हा, अरे काय कळतं काय तुला?
आई मी आलो जरा, बाबांना समजून आलो. अगं तर नाही आहे मी म्हणतो, पण तुला काय गरज होती तिथं त्या बाईच्या तोंडाला लागायची? हा, म्हणून दे ना, तुला काय घेणं देणंच नाही ना. आपण कशासाठी गेलो होतो? कार्यक्रमाला गेलो होतो ना. मग तुला पाहुणे रावळ्याच्या दारात एवढी अक्कल नाही का की पाहुणे रावळ्याचं दार आहे बाबा, कशाला भांडण करायचं, तिथून उठून जायचं ना. हा,
हे बघा विकीचे बाबा, काय माहितीये का, ती बाई लय आगाऊ आहे आणि ती आहे ना श्रीमंत आहे म्हणून तिला पैशाचं लय माझं आहे. मी आपलं रश्मीला बोलत बोलत होती माहितीये का, तिला नव्हती सांगत. तिला कोणी सांगितलं होतं आम्ही जिकडे जातो तिकडे सोन्याचा दागिना नेतो. हा, अक्क सोन्याचं दुकान जरी उचलून नेऊन गेले नेले कोणाला तर आम्हाला काय घेणं देणं आहे का? मी माझ्या आहे ना मैत्रिणीच्या पुरीसोबत बोलत होती, म्हणजे रश्मीसोबत बोलत होती ना. मग हिला काय गरज आहे? हा, तिला म्हणावं माझ्या पोराचा संस्कार काढते ही काढते म्हणावं, तुझी पोरगी बघ म्हणावं काय आहे ती, तुझी पोरगी तुला किती खोटं बोलते बघ म्हणावं. पोरीच्या जातीला एवढा आगाऊपणा चांगला नव्ह, पोरग पोरग असलं तर झाकून तर जातं, पण पोरीच्या जातीला एवढा आगाऊपणा नाही म्हणावं चांगला.
अगं तर नाही आहे, तू काय डोक्यावर पडली का? तुला एवढी अक्कल नाही का की आपण आहे ना तुझ्या मैत्रिणीच्या घरी गेलोय, पाहुण्या रावळ्याच्या घरी गेलोय, हे तरी अक्कल पाहिजे ना जरा. हा, ह्याची अक्कल नाही आहे का? बसली त्या बाईसोबत भांडत. हा
हा बोला तुम्ही, मलाच बोला. दुसऱ्यांची चुका दिसत नाही तुम्हाला, बायकोची चूक दिसते तेवढी. दुसरी किती चुका करते ते बघत जा आधी आणि मग मला बोलत जा. तर नाही एवढी मोठी चूक केली, आता ती एवढी आहे ना गरोदर आहे म्हणलं तर इकडे येणारच आहे ना डिलिव्हरीला, मीच करणार आहे ना तिची डिलिव्हरी. हे सगळं बाळात पण कोण करणार आहे? मीच करणार आहे ना. हा, आणि एवढी सगळी चूक केली तर तुम्ही तिला अक्षरशः पाठीशी घातले. आणि विकी थोडीशी विकीने काही चूक सुद्धा नव्हती तर त्या लेकराला माझ्या किती मारलं तुम्ही. त्याला कधी विचारता का फोन करून सरी कसा आहे रे, कसा हा? हा, कधी कधी काय विचारता का सांगा ना. पोरगी पोरगी पोरगीची तर तुमच्या मेल्यानंतर तोंडात पाणी वता येणार आहे.
हे बघ नाही आई, मला आहे ना तुझ्यासोबत भांडायचं अजिबात इच्छा नाही बघ. काय माहितीये का, जेवायला वाढ, स्वयंपाक झाला असेल ना तर जेवायला वाढ. आणि तुला आहे ना भांडणं करायला काय नाही, घरात बसून तुला सुचतं हे सगळं, नवऱ्याला भांडायचं, परत आहे ना पाहुण्या रावळ्याच्या तिथे गेल्यानंतर भांडायचं, हे सगळं तुला आहे ना कुणी नाही ना घरात भांडणं करायला. हा, म्हणून माझ्यासोबत भांडते, नाही तर पाहुण्याच्या गावाला जाऊन पाहुण्याची तिथे इज्जत घालवती, नाही तर त्या तनयाला बोलून सनी फोनवर काहीतरी तिला रडवती. हा, अगं जरा थोडंसं तोंड देवाने चांगलं दिलंय ना, चांगलं बोलण्यासाठी दिलंय, वाईट बोलण्यासाठी नाही, कळलं का? देवाने चांगलं तोंड दिलं तर चांगलंच बोलावं जरा. हा, नाही तनयाचा लाड करत मी काय विकीचा लाड करत नाही का? हा, अगं विकीचा लय लाड केला अक्षरशः, त्याला गाडी म्हणलं तर गाडी घेऊन दिली, जी जी नाही ती त्याला सुद्धा दिलंय. आणि तू कसं काय म्हणते असं? हा
दिसतंय ना मला, दिसतंय. गाडी घेऊन दिली पोराला, मग काय झालं? आ अहो की जर केलं तर ती पोरगा आहे आपल्या घरी राहणार आहे, त्याने बायको करून आणले ना तर इथं राहणार आहे सून म्हणून सनी. हा, तनया गेली नवऱ्याच्या घरी, तिला जर किती चांगली शाळा ही शिकवली असती, किती पैसा पाणी चांगली नोकरी लागली असती ना, तरी आपल्याला तिने नसतं पैसे दिलं, नवऱ्याच्याकडेच तिने वापरलं असतं माहितीये का? आ तुम्हाला हेच कळत नाही पोरगा आणि पोरगी. अहो मी कुठं म्हणते की बाबा नाही बाबा पोरीचं नाही माया करायची, करा की, पण एवढं? आ अहो तिने पळून जाऊन लग्न केलं सगळं पाहुकीमध्ये सगळ्या काय म्हणतात ना, दुनिया सगळी थू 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 करायला लागली, ती दिसत नाही तुम्हाला. हा, तरी तनया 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 तनयाच करत राहताय. हा, आणि त्या विकीला कधी फोन करून विचारत नाही तुम्ही आणि त्याला हानता निकल लात्या बुक्याने जनावरासारखा हानता माझ्या लेकराला.
मला फक्त एवढं सांग, स्वयंपाक केलाय का नाही? मला भूक लागली, पोटात कावळं वरडायला लागलं ते, मला रानात जायचंय. तुझ्यासारखं आहे ना मी रिकाम तिकडं नाहीये. हं? जेवायला घेऊन ये. ते नंतर तुझं चिर काय रडणं बिडणं आहे ना, ते नंतर रडत बस दिवसभर. हा, जा, स्वयंपाक झालास मला जेवायला आणि पटकन रानात जायचंय, कामं पडले ते मुलकाची. जा लवकर घेऊन ये.
गिळायला पाहिजे फक्त ह्याला, बाकी काय नाही. दम देऊन सण स्वयंपाक केला का नाही असं तसं. हा, झालाय स्वयंपाक, आणते जेवायला. बसा, हातपाय तोंड धुवून घ्या, आलीच.
काय म्हणली?
झालाय स्वयंपाक म्हणलं, हातपाय तोंड धुवून घ्या.
ही बायको आहे ना का चूर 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 बोलती ना की. हा ना, ही जरा एक दिवशी का नाही चांगली मार खाय आली, याला चांगली धुतली का नाही मग बरोबर लाईनीवर येईन. हा, अरे मला असं वाटलं का त्या दिवशी तनयने फोन केला, सांगितलं हा की बाबा तुम्ही आजोबा होणार आहे, ही आजी होणार आहे, तेवढ्या पुरता हा आनंद झाला आणि परत हाय तिथंच आहे का?
शांते, ए शांते, काय झालं ग? हा, काय झालं तुला? अगं आई, काय होणार सांग ना. रश्मीचं टेन्शन ग, रश्मीचं टेन्शन. रश्मीला जर हे कळालं तर पोरगी काय करणार आणि काय नाही. आ, किती रडल माहितीये का? आधीच माझी पोरगी असली. आ, काय मला तर डोकं चाला नाही बघ आई. काय ग जावाय बापूला काय सुचलं आणि काय झालं बघ की माझ्या रश्मीमध्ये काय कमी होती का आई? आ, त्या पोरीची काय चुकी, तिला काय शिक्षा द्यायची सांग बरं. मला तर लय टेन्शन आले बघ आई. मी तर म्हणते बघ आई, हे ही जावाय बापूने असा निर्णय ही का नाही लय लय अवघड झाले बघ आई. मी म्हणते हो काय, रश्मीचं आहे ना, मी सगळं रश्मीला सांगून टाकते जे काय आहे ते. तुझा नवरा तुझ्यासोबत कसा वागला आणि तुला किती मोठा धोका दिला हे सगळं सांगते. आणि हे बघ, त्या पोरीसोबत लग्न करायचं असं ती माणसं सांगून गेली, बघितलं ना माझ्या रश्मीचं काय होणार आहे. त्यामुळे माझ्या रश्मीचं आहे ना दुसरं लग्न लावून देणार बघ मी. ह्यांच्यापेक्षा चांगला मुलगा, चांगला मुलगा, मी अक्षरशः प्रामाणिक मुलगा आहे ना बघ, शोधूनच देते मी. माझ्या पोरीचं लग्न लावून देते बघ आई. अगं असं काय करते शांती तू? हा, हे बघ, होईल काहीतरी मार्ग निघल. केला होता ना तू त्या जावाई बापूच्या बापाला फोन केला होता, ते म्हणला ना काहीतरी मार्ग काढतोय म्हणून सनी. हा, लगेच काही असं निर्णय घेऊ नको, काय टेन्शन घेऊ नको. हा, आणि हे बघ, रश्मीला एवढंच काय सांगू नको, हा विषय नको काढू. ते पोरगी आहे नको आता बारसं हे झालंय, आनंदाने हाय. हा, त्याच्यामुळे उगाच आहे ना काय उघड डोक्यात एक खूळ असलं काही आणू नकोस तू. होईल सगळं व्यवस्थित होईल, देवावर विश्वास ठेव जरा. हं? आणि असे नाराज नको हो. मी आता एक दोन दिवसांनी जाते मी, फोन ही कर मला परत मग. अगं आई राह की अगं तू तरी अशी काय करते? मी नाराज झाली, मला मन मोकळं करायचं म्हणलं, कुणाला बोलायचं म्हणलं तूच आहे का आई, कुणासोबत बोलणार मी सांग बरं? हा, माझ्या पोरीचं टेन्शन माहितीये का, ती किती आनंदात आहे, आनंदात असताना मला किती चांगलं वाटतं माहितीये का आई. पण काय करू ग, त्या जावाई बापूने शेण खाल्लं ना, मुर्दा बसवला त्या जावाई बापूचा. आई बापाने तसलं वळण लावलं या. खरंच ग आई, खरंच मी सांगते बघ, माझी रश्मी म्हणत होती नको लग्न करायला नको, मी फसले अगं आई. माझ्या पोरीचं ऐकाय पाहिजे होतं, माझ्या पोरीला चांगली शाळा शिकवाय पाहिजे होती, तिला चांगली नोकरी लावाय पाहिजे होती अगं आई. घाई केली ग, घाई केली माहितीये का, काय करून माझ्या पोरीचं मीच वाटोळ केलं ग आई. मला लय पश्चाताप झालाय, आता काय करू सांग बरं आई. म्हणूनच मी म्हणते बघ, पश्चाताप झालाय ना मला, तर मी आहे ना खरं माझ्या माझ्या रश्मीचं चांगलं थाटामाटात चांगलं दुसरीकडे लग्न लावून देते बघ. माझी तरणी ताटी पोरगी अशी आहे ना, असं तिचं आयुष्य वाया नाही जाऊन देणार बघ आई मी.
ए शांते, शांते, आ अगं तूच अशी खचून गेली तर त्या पोरीने काय करायचं ग? हा ती पोरगी आनंदात आहे का नाही पुढचा विचार पुढं करू अगं आपण. हा असं खचून जाऊ नको ग बाई, तू खचून जाऊ नको ना, असं टेन्शन घेऊ नको शांते. ऐक तू, सगळं व्यवस्थित होईल. आपल्या रश्मीच्या बाबतीत काही वाईट नाही होणार बघ. आपली पोरगी आहे ना, कुणाचं वाईट नाही केलं ते नको चिंता करू तू. हा असे नको खचून जाऊ. आणि हे बघ, असं तू आहे ना सारखा सारखा हा विषय काढला, रश्मीने ऐकलं तर तिला किती अक्षरशः वाईट वाटेल. हा तू म्हणते ना रश्मीला आहे ना आनंदात बघायचंय. हा पण हे बघ, रश्मीला सुद्धा ही आजचं उद्या कळणारच आहे, तुला माहीतच आहे. हा आणि तिला कळणं लवकर गरजेचंच आहे आणि त्यातून लवकर बाहेर बाहेर पडणं ते गरजेचं आहे. तू म्हणते काय तिचं थाटामाटा दुसरीकडे लग्न लावायचं. अगं ही गोष्ट अजून तिला कळालीच नाही आणि ही गोष्ट कळाल्यानंतर तिला ह्यातूनच बाहेर पडायला किती वेळ लागेल माहित आहे का? आणि मग ती लग्नाला तयार होईल. तुला काय सोपी गोष्ट वाटली का ही? हा अगं आई काय करू सांग बरं. अगं काय कर, मला काय सुचतच नाही काय करावं. अगं आई, माझ्या एक लक्षात आलंय बघ. रिया म्हणणारी का नाही? हा आता रश्मीला रियाविषयी काही गैरसमज झाला होता का नाही, तिने सगळा दूर केला आणि रश्मी खुश आहे. तिच्या नवऱ्याला असं वाटतं ना की रश्मी आहे ना तिच्या नवऱ्यावर काही संशय घेणार, आता चांगला नवरा असं समजते ती. पण आई, रिया म्हणणारी मला म्हणत होती बघ, काहीतरी महत्वाचं सांगायचं अशी म्हणत होती. हा जावाय बापूने आधीच तर एवढं मोठं शेण खाल्ले, तोंडाला काळं फसलंय आपल्या, अजून काय महत्वाचं असेल ग? हा रियाला नंतर काहीतरी मला सांगायचं होतं का आई? हा करू का त्या रियाला फोन करून विचारू का काय महत्वाचं सांगायचं म्हणून? महत्वाचं सांगायचं म्हणत होती का? शांत एक काम कर, ती तू काय नाही आता त्या रियाला लगेच फोन करू नको. हा फोन करू नको. ती काय म्हणली तुला, म्हणली होती ना की माझे सासू आणि सासरे आहेत आणि त्यांच्यासमोर सांगू शकत नाही. कसं आहे माहिती आहे का, तीच तुला स्वतःहून फोन करल. हं? तिने फोन केला का नाही बाहेर जाऊन बोल. तू सुद्धा इथं बोलू नको रश्मी समोर, रश्मीला सगळं कळल. बाहेर जाऊन बोल लगेच फोन आल्यानंतर. आणि आता तू तिला फोन करू नकोस. तू जर आता तिला फोन केला का नाही, तिची सासू असेल, सासरा, नवरा ही कोणी असेल ना तिथं, त्याच्यामुळे लगेच काय तिला फोन करू नको. तिच्या फोनची वाट बघ. आणि महत्वाचं सांगायचं म्हणल्यानंतर असेल काहीतरी. आई फोनवर बोलण्याऐवजी रियाला मी भेटायला जाऊ का ग? हा नक्की काय आहे, काय नाही, मला तिच्या बोलण्यातून असं वाटत होतं. म्हणजे ती काय म्हणली माहिती का की शांता काकू तुम्ही काय बोलू नका, मला महत्वाचं सांगायचं अशी म्हणत होती. मग मी तिला आता फोन करून मी करते ना, तिला म्हणते फोन करते. तिचे सासू सासरे असेल ना तर ती कळलंच आपल्याला, फोन तिच्या बोलण्यावरून कळलंच. तिला मी म्हणते की पोचली का काय, किती वाजता पोचली ही, असं पहिल्यांदा बोलते मी. आणि कोण कोण आहे घरी असं म्हणते तिला मी, आहे का नाही. आणि ती म्हणली का नाही मी एकटीच आहे किंवा सासू सासरे, मग तो विषय नाही काढत. आणि जर ती एकटी असेल का नाही तर तिला म्हणते मी तुला म्हणते भेटायला येते आणि काय महत्वाचं सांगायचं म्हणते. हा आणि भेटायला येण्याऐवजी मी तिला म्हणते जर कोणी नसेल का तुझ्या घरी तर महत्वाचं काय सांगायचं फोनवरच सांग बाई म्हणते. उगं माझं जीव जायचं काम आहे बाई, उगाच काय महत्वाचं आहे ते सांग म्हणते आधी. हा फोन करतेस मी तिला दम. शांते मस्त रिया म्हणणारे महत्वाचं सांगायचंय. हा आता ही जावाई बापूने तर असं झालंय आणि जावाई बापू स्वतः कबूल झाल्या ते की मी चूक केली म्हणून सनी. हा आणि रिया अजून काय सांगणार आहे, काय महत्वाचं सांगणार आहे? जावाई बापूने अजून तर तू तर कुठं तोंडाला काळं फसला नाही ना, कुठं शेण तर नाही ना खाल्लं. हा काय ऐकायचंय, मला तर टेन्शनच येते बाय, तू जाऊच नको मित्र म्हणते. असं काय महत्वाचं सांगायचं असेल? आता जावाई बापून स्वतः कबूल केलंय चुकी केली म्हणून सनी, मग रिया दुसरं काय सांगणार आहे ग? हा
अगं आई, काय पण असू दे, हा रियाला फोन करून तर विचारते ना मी. विचारते तिला फोन करून सनी, तिची सासू सासरे असेल तर राहू दे म्हणे, आणि नसेल काय तिला म्हणा तुझी सासू सासरे नसले मला फोन करून महत्वाचं फोनवर सांग म्हणते, कुठे भेटायला यायचं आणि हे करायचं. आणि जर बोलवलं तिने भेटाय तर जाईल, नक्की काय आहे, काय नाही कळेल की. काय सांगावं अगं, जावाय बापू जर खोटं बोलत असेल तर, जावाय बापूची जर काय मजबुरी असेल तर, असं पण असू शकतं ना गं. पण जावाय बापू मला म्हणलं का नाही मी चूक केली, मी रश्मीवर नाही प्रेम करत, असं तसं जे म्हणलं होतं का नाही, त्यांच्या बोलण्यातनं राग वाटत होता, रश्मीवर लय राग आहे असं वाटत होता. पण काय माग काय सांगता पण येत नाही ना गाई. हा त्यामुळे एकदा तिला भेटते, तिला फोन करून विचारते नक्की काय आहे आणि काय नाही मग. हं? बरं बरं ठीक आहे, कर फोन तिला. हं? रश्मी हाय, मी रश्मीपिशी बोलते, रश्मीला तिथं बोलण्यात अडकवते, बोलतो फोनवर आणि मग बाहेर ये. हं? मग ठीक आहे, फोन करते मी, जातो रश्मीपिशी बोलत बस, इकडे येऊन देऊ नको. फोनवर बोलणं झालं ना मीच येते तिकडे हॉलमध्ये. हं? इकडे येऊन देऊ नको, फक्त बोलते मी तवर. बरं बरं ठीक आहे, पण लवकर फोन कर, लवकर उरक. हं? हं, बोलते. चल रियाला फोन करून विचारते नक्की काय भानगड आहे ते.